चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.
रवी भैया शिंदे यांच्यातर्फे 500 रुपयाचे बक्षीस बाळू प्रधानला. वा, बाळू प्रधान बक्षीस घेऊन जा. शबास आहे. वा, हलकीवाले, हलकीवाले इकडे, हलकीवाले. बाळू प्रधानला बक्षीस आहे 500 रुपयाचा. वा. आणि सरपंच साहेब, एक आदर्श सरपंच, या गावचे लोकप्रिय सरपंच टकले साहेब, बाळासाहेब टकले साहेब यांच्यातर्फे 500 रुपयाचं बक्षीस. वा, त्यांच्या खुराकासाठी. हे हलकीवाले हा, हे हलकीवाले, ले जरा, ले. फिरव जरा. याला फिरव की जरा. हलकीवाले इकडे या. मध्ये जरा हलकीवाले. बाळूभाऊ, बाळूभाऊ, फिरा जरा.
ओ भैया,
ओ बाळूभाऊ, हो बाळूभाऊ, फिरा. फिरव हे पोरा.
ए फिर्या याला.
हलकीवाले घेऊन जावा. वा, शबास.
ओ दादा,
बाळू प्रधान विजय झाला. याच गावचा, याच पांढरीचा एक तुफानी पैलवान. प्रत्येकाने खिशात हात घाला जरा. वा, याच गावचा बोऱ्या. वा, शबास. 2000 रुपये वाला पैलवान आखाड्यावरती फिरतोय.
ओ दादा, जरसं काय असं.
शबाश, 2000 रुपये नाव लावलाय.
जय महाराष्ट्र मित्रांनो, कुस्ती दंगल महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. शिवा मोरे.
पैलवान शिवा मोरे आखाड्यावरती फिरतोय. हो, वा, शबास. करा की टाळ्या, टाळ्या करा, टाळ्या करा. वा, ए शिवाजी मोरे 2000 रुपये ना. पैलवान मिलिंद प्रधान विजय झाला. याच गावचा मिलिंद प्रधान. वा, शबाश. हलकी वेळेला 50 रुपयाचं बक्षीस दिलं. मिलिंद प्रधानला फिरवा जरा. मिलिंद भाऊ चला, चक्कर मारा. हलकी वाजवा, चला मिलिंद भाऊ वाजवा. वा, पैलवान बाळू प्रधान. वा, शबाश. ए बाळू भाऊ बक्षीस घ्या. वा, शबाश. 2000 रुपये इनाम बाळू पैलवान, बाळू पैलवान.
बाळू सरगर बीड जिल्ह्याचा पोऱ्या. बाळू सरगर आकड्यावरती फिरते 2000 रुपये ना. वा.
हो दादा, तुम्ही असं व्हा जरा.
कब्जा घेतलेला आहे.
दादा दर्शन यायला काही कळलं.
बाळू प्रधान आणि मिलिंद पैलवान, दोन्ही पैलवान गावचे पुढे विजय झाले. वा.
ओम जाधव आणि काळे ते कावळे पैलवान हे काय खेळून राहिले? ओम जाधव, कावळे पैलवान.
वरला कोण आहे?
ओम जाधव.
ओमनी कब्जा घेतलेला आहे. पक्का कब्जा केला. ओम जाधव म्हणतात त्याला. वा. ओम पैलवान कुस्ती करायची आहे, थांबायचं नाही आता. गती तिथं प्रगती, थांबला तो संपला. बुद्धिबल चातुर्य त्याची कुस्ती. वा. मैदानाला शिस्त लागली.
कॅमेऱ्या समोर येऊ नका जरा.
कॅमेऱ्याच्या समोर कोणी येऊ नका. हो. कुस्ती दंगल महाराष्ट्र चॅनलवरती लाईव्ह बघा. हो, 20%, 80% रक्कम आयोजक कमिटीच्या वतीने लावली. जो पैलवान पराभूत होईल त्याला 20%, त्याला गाडी खर्चासाठी 20% कमिशन, आणि जो पैलवान विजय होईल त्याला 80% रक्कम त्याच्या खुराकासाठी. वा. राहुल भैया प्रधान उपसरपंच आहे, सरपंच आहे, त्यांचे सर्व सहकारी गायकवाड साहेब, दत्ता भाऊ, बालासाहेब सरपंच आहे. वा. आणि त्यांचे सर्व सहकारी, एक आदर्श कमिटी. कंटाळा गाव. वा. कटाळा गाव म्हणतात त्याला. गाव छोटा आहे पण वाघाच्या काळजाचे माणसं सरपंच आहे. वा.
कठाळा.
सरपंच साहेबांनी 21,000 रुपये दिले आहे मैदानाला. जाऊ द्या म्हणले पैसे, पण गावाचं नाव महाराष्ट्रात झालं पाहिजे. कुस्ती टिकली पाहिजे, कुस्ती वाढली पाहिजे. कुस्ती हा दास, कुस्ती हा श्वास, कुस्ती हा सर्वांगीण विकास. वा, शबास आहे. हे पोरा कुस्ती करायची नाही, थांबायचं नाही आता, थांबायचं नाही आता. शिवाजी मोरे, बाळू सरगर पैलवान कपडे काढून ताबडतोब या. वा.
शबास.
अरे भाऊ, तुम्हाला तू याची कुस्ती लावू नका.
ओहो, ज्यांच्या ज्यांच्या कुस्ती लागल्यात मध्ये या.
लावू नका ते.
टाइम द्या त्याला, यायला टाइम द्या, यायला 5 मिनिटं टाइम द्या, यायला टाइम द्या ना.
माने साहेब स्वतः मध्ये आले. वा, समोरासमोर कुस्ती चालू आहे. एकाच कुस्ती आकड्यावरती चालू आहे.
मिलिंद भाऊ, मिलिंद भाऊ.
लागलेल्या कुस्त्यामध्ये आता वेळेचं भान असू द्या. 5 वाजायला लागले आता. पैलवान कुस्ती करायची आहे.
आहे ना.
वा, दोन्ही पायावरती नाचायला लागली दोन्ही पोरा. काकेमध्ये हात घालून डुगणी लावण्याचा प्रयत्न. दोन्ही पैलवान चांगले आहे. ओहो, वा, बरोबर आहे. वस्तादला माहित आहे कोणाची कुस्ती कशी लावायची. बरोबर आहे. वा, वस्ताद सुदाम वस्ताद एके काळीचे चांगले पैलवान. सुदाम वस्ताद, हमारा भी एक जमाना था. वा,
काय नाही, एक एक माणूस हरपला आमचं 5 रुपये सुनेराला सर 2 सेकंद माईक. डोंगरे नारायणखेडचे मला लिंबाखाली हजर राहा.
अरे हलकीवाला वा, त्याला शांत शांत करी.
डोंगरे साहेब नारायणखेडचे
अय.
हे पा नारायणखेडचे डोंगरे कॉमेंट्री बॉक्सकडे या.
लिंबाखाली गाडी घेऊन.
नारायणगावचे डोंगरे, नारायणखेडचे डोंगरे कॉमेंट्री बॉक्सकडे या.
नारायणखेड डोंगरे.
तुमचे सहकारी मित्र इथे थांबले आहे. वा, शबास आहे.
20 रुपये द्यायला.
शबास आहे. ज्यांच्या ज्यांच्या कुस्त्या लागल्यात मध्ये या पैलवान. वा.
अरे कुठे आहेस? गाडी पशी माझ्याकडे बरं ते गाडी जंगलावून काढायचे पोराचे.
5 मिनिटाचा टायमिंग दिलाय.
कुठेस तू? कुठेस तू?
हो असतात.
माझ्याकडे ये तू, माझ्याकडे ना. ते गाडी पशी त्या, गाडी पशी त्या पोराला जंगलावून पाहिजे. जा जंगल जा. हॅलो, जा गाडी तिथं ते लॉक खोल ना. गाडी जा म्हणतात ए.
बाळू पैलवान गाडीकडे जा, ड्रायव्हर गाडीत बसलेला आहे. वा. पैलवान शिवाजी बाबर आकड्यावरती फिरतोय. भाईडीचा पोऱ्या 2000 रुपये नावाला. वा. 5 मिनिटाचा टायमिंग दिलेला आहे. काही सेकंद भूतकाळात जमा झाले पैलवान.
नवीन
वा. कब्जा घेतलेला आहे.
आता दोन तीन पैसे संपले.
खेळा ना, कोणा संगत खेळायचं?
आता तुमची तुमच्या निघले समजा तुमच्या नाही, आता तुमची तुमच्या निघले समजा
ते काठी हो.
नाही, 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 आता इकडे मला नाही.
बोल ना.
शेवटचे काही मिनिटं बाकी आहे. पैलवान कुस्ती करायची आहे. लागलेल्या कुस्त्यामध्ये घ्या.
संपला आता शेवटी पैसे. एकच कुस्ती लावणार आता.
शबाश. हिरा एक रांगी बसवली. पैलवान अरबसे, पैलवान शिवाजी बाबर 2000 रुपये नावाला कुस्ती लागली. दोन्ही पैलवान कपडे काढा, वरमाप करा,
हो सरपंच,
लगेच कुस्ती लागेल.
हलू नका थोडं.
बऱ्याच वेळ कुस्ती चालू राहील भैया. हो, शेवटचे काही मिनिटं बाकी म्हणताय. कब्जा घेतलेला आहे. पुढची कारवाई पाहिजे पैलवान. ओहो वा.
कारल्यावाले जालनेवाले दोघं संघात आले कुस्ती खेळायला. उगा सतत ठेवून काय?
सटा झाले तर पैसे द्यायचे नाही ना.
नुरा डोंगी इथं कुस्ती लागणार नाही.
कुस्ती झाल्या द्यावं लागत पैसे.
हो.
मग ते कसाला तर खेळतात, मग काय फायदा आहे?
वा, शबाश बोले. पुन्हा कब्जा घेतलेला,
काटा झाल्या काटा.
कब्जा घेतलेला.
नाही नाही, झालं नाही. एक अर्ध दोघं इथं करू पत्र.
मी बाहेर गाव काय बाबा.
काटा झाल्या कुठे आता? सगळेजण आहेत ना आपण इथं.
शिवा मोरे घेऊ.
हजार आणि 1,500.
कोणता? हा शिवा.
आला शिवा मोरे पैलवान आकड्यावरती आला. शिवा मोरेचा जोडीदार कोण आहे?
या माईकवाल्या.
पैलवान ताबडतोब मध्ये या. आणि कुस्ती बराबरी सुटली, दोघांचं कौतुक आहे. शिवाजी मोरेचा जोडीदार कोण आहे?
जबरदस्त गोष्ट झाली, काय म्हणणार?
पाणी गेलं होय.
आहे आहे पाणी.
ओ सरपंच, ओ सरपंच, तुम्ही जर बाजूला होणार
पाणी द्या. दोन्ही पैलवान चांगले लढले आहेत,
कावले सरपंच ये.
बरोबर आहे.
येणार नाही यार.
वा, सरपंच बाळासाहेब टकले साहेब पहिले 31,000 आणि पुन्हा अनेक 10,000ची भर टाकली. 41,000 रुपये देणगी मैदानला. वा, शबास आहे. 41,000 रुपये.
तिथं मैदान होतं ना तुम्हाला.
हे पहा, थोडी शांतता राखा. शिवा मोरे पैलवान आकड्यावरती आलेला आहे. वा,
इक्वल झालं मग काय टक्केवारी समजत नाही ना.
शिवाचा जोडीदार कोण आहे? शिवा मोरेचा जोडीदार कोण आहे? Welcome पैलवान, welcome. येतोय का?
शिवा मोरे जोडीदार बोला.
भगवान राहिला अजून माने. हो ना, भगवान आहे.
हे पहा, त्यांच्या कुस्त्यामध्ये या.
ते पोरग कसं आहे
डाव रिकामा नसला पाहिजे.
सलगर आता.
वा,
हो हो.
आणि डबल कुस्ती कुणाची लागणार नाही, मध्ये येऊ नका.
हे पोरग झाला. भगवान.